Hello and welcome back to Lokmat Sakhi. लिंबू आपण सगळेच यूज करतो, पण ते नेमकं यूज कसं करायचं हे काहींना कळतच नाही. सो आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की स्किनवर लिंबू लावायचं नेमकं कसं, ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. आणि सोबतच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक किंवा दोन उपाय नाही तर 7 टिप्स देणार आहे, लिंबू तुम्ही कोणकोणत्या पद्धतीने यूज करू शकता त्याचे. हो, चला मग सुरुवात करूयात. तर आरोग्यासाठी, सौंदर्यासाठी लिंबू किती उपयुक्त आहे हे आपण सगळेच जाणतो. त्यामुळे अनेक जण दररोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू टाकून पितात. का? तर त्यामुळे वेट लॉस होईल. लिंबाचं लोणचं, सरबत घेतलं जातं, पण सलाड आणि भाज्या यांची चव अधिक खुलवण्यासाठी सुद्धा लिंबू वापरलं जातं. लिंबाचा उपयोग करताना बहुसंख्य जणांकडून होणारी एक कॉमन चूक म्हणजे काय, तर त्याची साल ही थेट कचऱ्यात टाकून देणं. पण तुमच्या सौंदर्याच्या दृष्टीने लिंबाची साल किती महत्त्वाची आहे ते आज आपण जाणून घेऊयात. आता सर्वात पहिले पाहूया त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा. नंबर 1, सध्या केस अकाली पांढरे होण्याची समस्या खूप जास्त वाढली आहे. केस काळेभोर राहावेत आणि चमकदार रेशमी व्हावेत यासाठी लिंबाची साल ही तुम्ही वाळवा आणि त्याची पूड तयार करून घ्या. पाण्यात मिक्स करून त्याने तुम्ही केस धुवा. वीकली 2 वेळा हा उपाय तुम्ही करू शकता. नंबर 2, लिंबाच्या सालांची जी पावडर आहे आणि चंदन पावडर असं ह्यांचा वापर तुम्ही चेहरा धुण्यासाठी करू शकता. यामुळे तुमची स्किन तजेलदार आणि चमकदार होते. लिंबाच्या सालांची पावडर व चंदन पावडर असं दोन्ही तुम्ही एक एक चमचा घेऊन त्यात गुलाब पाणी ॲड करून पेस्ट बनवा आणि स्किनवर अप्लाय करा. मग थंड पाण्याने चेहरा धुवून घ्या. वीकली 2 वेळा असा उपाय तुम्ही करून पाहू शकता. नंबर 3, दात हे जर पिवळे पडले असतील ना तर त्यांना मोत्यासारखं पांढरं शुभ्र चमकदार करण्यासाठी लिंबाच्या सालीचा उपयोग करता येतो. लिंबाची साल दातांवर सरळ घासा, दातांचा पिवळेपणा हा कमी होऊन जाईल. लिंबाच्या सालांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. लिंबू फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर ते सालासकट किसून घ्या. लिंबाच्या सालांचा किस सलाड किंवा भाज्यांमध्ये तुम्ही वापरू शकता. यानेच तुमच्या डाएटमध्ये खूप जास्त फायदा नक्कीच होणार आहे. नंबर 5, नखे सुंदर आणि चमकदार दिसण्यासाठीही लिंबाच्या सालांचा उपयोग करता येतो. यासाठी काही मिनिटे नखं कोमट पाण्यात बुडवून ठेवा. त्यानंतर लिंबाची साल नखांवर सरळ घासा. आठवड्यातून एकदा दोनदा हा उपाय केल्यास नखं मजबूत होतात, शिवाय अधिक गुलाबी, स्वच्छ आणि चमकदार दिसू लागतात. नंबर 6, हाताचे कोपरे आणि पायाचे घोटे काळवंडले असतील तर त्यावर लिंबू तुम्हाला मदत करू शकते. हो, लिंबाच्या सालांवर मीठ टाका आणि ते हाताच्या कोपऱ्यांवर, पायांच्या घोट्यावर तुम्ही सरळ घासा. काळेपणा निघून जातो आणि ते स्वच्छ होतात. तुम्ही वीकली एकदा हा उपाय करू शकता. नंबर 7, चेहऱ्यावरील पिंपल्स, मुरुमे घालवण्यासाठीही लिंबाची सालं उपयुक्त ठरतात. यासाठी लिंबाची सालं वाटून घ्या, त्यात मुलतानी माती टाकून हे मिश्रण कालवून घ्या. हा लेप चेहऱ्याला लावा. 10 ते 15 मिनिटांनी लेप वाळवा आणि मग चेहरा स्वच्छ धुवून टाका. यामुळे चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत, मुरुमं आहेत ती कमी होतात आणि त्यांचे डागही निघून जातात.
व्हिडिओ संपण्याआधी तुमच्यापैकी बरेच लोक आम्हाला कमेंट करणारच आहेत की लिंबू स्किनवर, केसांवर सूट होत नाही, तर अशा वेळेला काय करावं? तर अशा वेळेला तुम्ही पॅच टेस्ट करून घ्या आणि डॉक्टरांचा किंवा तज्ज्ञांचा सल्ला मात्र नक्की घ्या. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. lokmat sakhiच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा lokmat sakhi.